खाऊ घे रे तुला. घेऊ दे घेऊ दे घेऊ दे. भरपूर केले मी, फ्रीजवर पण ठेवले.
इधर आम्ही तुला पाणी ब- पुरे ब- भरून पाहिजे का नुसतं पुरी खाणार आहे?
भरून मी तळते वाटलं.
भरून पाहिजे. आली लाईट. फ्लावरची भाजी आहे ही आणि ही काल पावभाजी केलेली, ती पावभाजी शिल्लक राहिलेली आहे आणि तिकडे वाटाणा केलाय. तर आता आम्ही नाश्ता करायला लागलोय. कालची पावभाजी आ- खाणार आहे नाश्त्याला. तर हे सारण होतं, तिने आधी करून ठेवलेलं सारण, त्यामुळे काही रेसिपी नाही सांगू शकत. आणि इथं लाटी लाटल्या आणि त्याच्यावर मसाला सगळा पसरलाय. नमस्कार, मी तेजू, तुमचं सर्वांचे स्वागत करते माझ्या काही नवीन व्हिडिओमध्ये. तर जवळ्यातला आज माझा तिसरा दिवस आहे आणि संध्याकाळची वेळ आहे आणि वातावरण बघा कसं झालंय, पाऊस पडलेला आहे. तर आता आम्ही चाललोय दिदीच्या मैत्रिणीच्या घरी. त्या मी आले म्हणून तिला सांगितलं घेऊन या तुझ्या बहिणीला. तर आम्ही तिकडे चाललोय सगळेजण. त्यांनी काय तर खायला पण केलेलं आहे, पार्टी आहे आता संध्याकाळी त्यांच्या घरी. तर आम्ही सगळे निघालोय. काय काय
हे असलं.
आणि असं जो फोटो काढते तुझा इकडे बघ, फोटो काढायचा इकडे बघ. हास मस्त आलाय फोटो, लगेच दिसत नसते.
कस काय?
सगळे निघालोय आणि गडबड बा पोरांची कशी चाललंय. काय झालं?
तर म्हणचिल पाणीपुरी.
अभि तिथं काय बोलायचं नाही.
हम्म, शांत बसायचं. एक आहे ती पण हरवले.
आता आम्ही आलोय दिदीच्या मैत्रिणीच्या घरी आणि तिकडचं वातावरण कसलं आहे बघा. समोरचं त्यांचं घर आहे आणि सगळं पूर्ण रानात आहे. मोकळं. ह्या ह्या ह्याच्यात असेल, ह्याच्यात नाही.
लय पाडते व ह्यात एक कोल्ड ड्रिंक आहे, स्प्राईट स्प्राईट हुबेहूब वाटते प्राजक्त ते हुबेहूब वाटते की नाही ती स्प्राईटची बॉटल.
स्प्राईट आणि माउंटेन ड्यू. ए जरा सोड सोड. हा, ही मस्त काढले कोंबड्यात चित्र.
हे हे बघ, हे मला लय आवडते.
ही नोट भारी आहे.
थांब रे जरा.
माझ्या मोबाईल मध्ये थांबा, दाखवते सगळे चित्र. कसलं भारी काढले.
बघू.
आणि ह्याला पेन्सिल वापरली नाही बरं का, डायरेक्ट कलर न काढले त्याला.
होय, छान काढले.
हा. ध्यानाला बसलेलं राम आहे राम. दादू, माझा मोबाईल आण रे.
होय अहो, मस्त काढले.
ही नोट भारी करली.
चित्रकार दाखवा की व्हिडिओ मध्ये, बघू दे की लोकांना पण चित्रकार कोण आहे.
हाय की इथं ह्याच्यात.
कुठं गेला चित्रकार?
त्याला मगापासून आवर म्हणते.
<laughs>
काय आहे रिशू? मी देते. काय पाहिजे?
थांब, काय इकडे अभिज्ञा?
काय अजून देते रिशू?
काय घेतलंय?
घरात आहे.
थांब ते का?
जाईल तिथं भांडणं करते ती.
थांब, तुला देते, थांब तुला देते. ह्यात असेल की दुसरं. थांब थांब दादू.
ती गोळ्या मारायचं आहे ब दिवाळीतलं.
दादू,
अभिज्ञा त्यांचं आहे ती ठेवतात.
असू दे असू दे असू दे, ठेवू दे.
नको, कशाला तसली सवय पाहिजे? ठेवतात, अजिबात घ्यायचं नाही दोघांनी पण.
दोघं पण एक एक घ्या. हा थांब.
जिथं जाईल तिथं आहे त्यांचं.
असं. खाऊ.
घे रे तुला घेऊ दे घेऊ दे घेऊ दे.
रिशांत मागं
भरपूर केले मी, फ्रीजवर पण ठेवले.
इधर आम्ही तुला पाणी ब- पुरे ब- भरून पाहिजे का नुसतं पुरी खाणार आहेस?
उगाच काढून बसले. असू दे. हा, घे धरा.
भरून पाहिजे ना.
मी तळते वाटलंच तर अजून.
आली लाईट.
ए बस झालं, संध्याकाळी आम्हाला खायचे पावभाजी घरात.
काय एवढं जाते का बघा तर खाऊन. हम्म.
फोडून देऊ.
पोरांना कोरडी खायची असेल तर कोरडी खाव गरम.
रिशांत मागं सर.
ह्याचा चाट मसाला लागला तर.
ही सगळं इथं ठेवा, एक फोटो काढते.
थांबा, अजून आहे की दुसरं.
आहे का ऋता? काय काय पाहिजे तुला?
भरपूर केले हो.
थांब जरा, घेत भरून ठेवलंय. जरा मागा सर, फोटो काढाय एक.
लेकरांना लागतो एकदा ना. अं, शितूसाठी नेली होती आणि पुरलीच नाही, मला कसं तरी वाटायला लागलं.
या
मी चहा प्यायला बोलावं लागली.
आम्हाला छान.
मग.
तर पाणीपुरी खाल्ली आणि वातावरण मस्त भारी झाले इकडं सगळं. सगळं रानात घर आहे आणि मस्त वाटतंय मला. सगळीकडे झाडं नाही हिरवी, आंब्याच्या झाडात पाठीमागं आणि आंबे अजून काय नाहीत लागले. तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवते. तर आज दुसरा दिवस आहे आणि काल आम्ही पाणीपुरी खाऊन घरी आलो. नंतर व्हिडिओ करायला लक्षातच नाही माझ्या. तर आता सकाळची वेळ आहे आणि स्वयंपाक करायला लागलेली आहे. तर भाजी झाली आहे, वाटाण्याची पातळ भाजी आणि फ्लावरची सुकी भाजी केली आहे. तर आज मसालेवडीचा मसाला शिल्लक आहे, तर ते मसालावडी करून घेणार आहे आणि तुम्हाला पण दाखवते मसालावडी कशी करते ते. फ्लावरची भाजी आहे ही आणि ही काल पावभाजी केली, ती पावभाजी शिल्लक राहिलेली आहे आणि तिकडे वाटाणा केलाय. किती तर काल रात्री पावभाजी केली होती. पावभाजीचा व्हिडिओ मला करायचा होता, पण मोबाईल चार्जिंग नव्हतं, त्यामुळं व्हिडिओ करायला लक्षातच नाही माझ्या. आणि परत काय अंधार पण झाला होता, त्यामुळं नकोच म्हणलं व्हिडिओ करायला. तर कालचा व्हिडिओ मी आज कंटिन्यू करायला लागलेले आहे. तर आता आम्ही नाश्ता करायला लागलोय. कालची पावभाजी आ- खाणार आहे नाश्त्याला आणि स्वयंपाकात मग केले फ्लावरची भाजी, वाटाणा. तर आता नाश्ता करून घेतो आणि तुम्ही सगळ्यांनी नाश्ता करायला या. आणि जेवणात आज कशाची खीर करणार आहेस?
शेवाळ्याची.
शेवाळ्याची पण खीर करायच्या. तर आता दुपारपर्यंत व्हिडिओ राहते का चालू राहते का नाही माहीत मला, <laughs> पण सांगितलं तुम्हाला करणार आहे म्हणून. तर आता नाश्ता करून घेतो, सगळ्यांनी नाश्ता करायला या. दीदीच्या घरात मोगऱ्याचं झाड आहे, तर झाडाचे फुलं बघा किती मस्त आले आणि वास तर एवढा भारी येतोय की नाही. आता स्वयंपाक करून झालेला आहे आणि दीदी मसाला वडी करायला लागली आहे, तुम्हाला दाखवते. तर हे सारण होतं, तिने आधी करून ठेवलेलं सारण, त्यामुळे काही रेसिपी नाही सांगू शकत. आणि इथं लाटी लाटल्या आणि त्याच्यावर मसाला सगळा पसरलाय, मसाला आहे वडीचा. तर आता ही डायरेक्ट आम्ही अं, वडी रोल करून तुकडं पाडून वडीचा त्यात तळणार आहे.
जा की.
त्याला तेल तापत ठेवलेलं आहे, उकडून घेणार नाही वडी. आणि इकडं शेवाळ्याची खीर केली आहे. ही खीर आहे का शिरकुर्मा आहे मला सांगा तुम्ही.
जास्वंदीला फुलं किती आहेत बघा, झाडगच भरलंय पाठीमागून इकडून तिकडून सगळीकडनं. तर आता रोल करून तयार आहे. आता इथं वड्या पाडल आणि त्या वड्या डायरेक्ट मी तळणार आहे झाऱ्यानं. झारा कुठे ठेवला आहे ग?
खाली.
सरक, इथंच आहे का?
हम्म. चाकू वाटे.
ही झारा आहे का?
नाही, दुसरा घे की.
दुसरा कुठं आहे? एवढा मोठा फुल गॅस करू का तापल तेल?
तापलं ते, थांब जरा. अजून वड्याला ते हे करायला लागते, चपट्या करायला लागतात जरा, नाहीतर मसाला बाहेर तो सगळा त्यातला.
होय. आज आमचा गोलू मगर झालाय पाण्यातली. कसं दिसतंय बाळ माझं? ए मार खाचेल, मार खाचेल. मगर बोलते का तरी? मगरीला बोलायला तर येतं का? मगर बोलत नाही.
थांब थांब, हलवू नको
नाही, खाली टाकली.
बारीक गॅस असतो म्हणजे कडक होत.